नवरात्री उपवासाचे नियम. तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक नऊ दिवस देखील उपवास करतात. चला तर जाणून घेऊया नवरात्रीत उपवास करताना काय काय नियम पाळावेत. नंबर एक, नवरात्रीचे व्रत पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही मंदिरांना देखील भेट देऊ शकता आणि देवीचं दर्शन घेऊ शकता. नंबर दोन, देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार नऊ दिवसाचा उपवास किंवा पहिला आणि शेवटचा उपवास देखील करतात. नंबर तीन, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सणातील एक सर्वात महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असतानाच केला पाहिजे. नंबर चार, नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही एखाद्या लाकडी फळीवर झोपू शकता. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास नऊ दिवस गादीशिवाय झोपावे. नंबर सहा, नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य आवश्यक पाळावे. यासोबतच तुमच्या वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. नंबर सात, नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळ आवश्यक आरती करावी. नंबर आठ, नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पारायण आवश्यक करावे आणि देवीची सकाळ संध्याकाळ आरती आणि नैवेद्य जरूर दाखवावा. नंबर नऊ, नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे. तर अशा शुभ मुहूर्तावर नखे कापणे आणि मुंडन किंवा जावळे करण्यास मनाई आहे. नंबर दहा, नवरात्रीमध्ये मद्य आणि मांसाहारी पदार्थाचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थाच्या श्रेणीत येतात. नंबर अकरा, नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांची शुद्धता देखील तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे, नकारात्मक विचार करणे किंवा गॉसिपिंग करणे पूर्णपणे टाळले पाहिजेत आणि समोरच्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक ठेवला पाहिजे.
नंबर बारा, नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला नवरात्रीच्या पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर घटस्थापना किंवा कलशस्थापना तिच्या पती किंवा भट ब्राह्मणाद्वारे तुम्ही स्थापन करू शकता. नंबर तेरा, जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत चार दिवस पूजा अजिबात करू नका. तुम्ही पाचव्या दिवसापासून पूजेत सहभागी होऊ शकता. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी देवी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळीसुद्धा जाऊ नये. नंबर चौदा, नवरात्रीच्या काळात मासिक पाळी आली असेल तर महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला नवरात्रीच्या पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली असेल तर तिने कन्यापूजा आणि हवनविधी करू नये. या दरम्यान कन्यापूजा आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते. नंबर पंधरा, नवरात्रीमध्ये जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून तुम्ही नऊ मुलींना खाऊ घाला, म्हणजेच कन्यापूजन करा आणि त्यांना दक्षिणा द्या, तरच तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाचे फळ मिळते. नंबर सोळा, नवरात्रीच्या उपवासाच्या जेवणात म्हणजेच फराळात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यासारख्या धान्यांपासून दूर राहा. कांदा, लसूण यासारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा याचे सेवन कदापि करू नका. नंबर सतरा, नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी फळे आणि हंगामी भाज्या खाणे समाविष्ट केला पाहिजे. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल. नंबर अठरा, नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्याचे सुद्धा सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, भेंडी, सुरण किंवा लिंबू, कच्चा किंवा अर्धवट पिकलेला भोपळा, लाल भोपळा, टोमॅटो, गाजर इत्यादी भाज्याचे सेवन तुम्ही नक्की करू शकता. नंबर एकोणीस, नवरात्रीमध्ये शेवटचा उपवास हा नवमीला असतो. त्या दिवशी संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून देवीच्या पाच परड्या भरून उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे नवरात्रीत दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा नवरात्री सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. तो सण म्हणजे दहाव्या दिवशी येणारा दसरा. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधितच आहेत. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.